दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजकाल पुष्कळ स्पर्धेचं युग आहे आणि आपण म्हणतो की प्रत्येकाला जिंकायचं असतं, कोणालाही हरायला आवडत नाही आणि मग प्रत्येकजण काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, कसं प्रकारे जिंकायचं आहे आपल्याला. आणि परंतु दुसऱ्यांना पुढे जाण्यासाठी असं पण काही आपण उदाहरणं बघतो की तुम्ही जिंका, असं कोणतरी आपल्याला कोणासाठी तरी त्याग करण्याची सुद्धा आपण उदाहरणं ऐकतो किंवा वाचतो. बघा, कधीकधी आपण उदाहरणं ऐकतो किंवा वाचतो. मोठा भाऊ एखादा असेल घरामध्ये, तो लहान भावंडांना स्वतः काम करून, स्वतः शिक्षण अर्धवट सोडून, स्वतः नोकरी करून आपल्या भावांना किंवा आपल्या बहिणींना किंवा आपल्या मुलांना तो उच्च शिक्षण देतो आणि त्यांना पुढे जातो, पण स्वतः तो मागे राहतो. कधीकधी आपण असं पण उदाहरण बघतो की एखादी मोठी बहीण असते, ती आपल्या लहान भावांना ना सर्वांना शिकवते, त्यांचं लग्न करून देते, पण शेवटी ती स्वतः अविवाहित राहते किंवा ती लग्न कधी करत नाही. अशी उदाहरण आपण बघतो. मी एका ठिकाणी एक शर्यत बघितली होती धावण्याची. त्या ठिकाणी मी असं बघितलेलं होतं की शर्यतीत फक्त दोघी महिलाच पुढे धावत होत्या आणि जवळजवळ त्या जिंकणार होत्या. त्या दोघींमध्ये आणि इतर धावणाऱ्या महिलांमध्ये खूप अंतर होतं आणि जी पहिली येणारच होती आता, म्हणजे जवळजवळ ती अगदी जवळ आली होती शर्यत जिंकायला आणि ती जिंकणार हे म्हणजे नक्की झालं होतं. परंतु जशी ती जवळ गेली तशी ती अडखळली, तिला काहीतरी ठेच लागली आणि ती खाली पडली आणि तिला थोडं गुडघ्याला लागलं आणि तिला उठता येईना. ही जी मागून धावत होती तिच्या, तिला ही खूप मोठी संधी होती की ती जिंकायला मोठी संधी होती, परंतु तिने तसं केलं नाही. तिने जवळ गेली, ह्या पहिलीला असं उचललं, तिला आधार दिला आपल्या खांद्याचा आणि तिला हळूहळू चालत आणून तिने त्या रेषेपर्यंत आणलं आणि तिला जिंकून दिलं आणि स्वतः दुसरी राहिली. आणि सगळ्यांनी ही जी दुसरी होती तिचं खूप कौतुक केलं. त्याग केला तिने की दुसऱ्यांसाठी. आपल्या जगामध्ये आपण बघतो की सर्वात मानवजातीसाठी जर मोठा कोणी त्याग केला असेल तर प्रभू येशू ख्रिस्ताने. स्वर्गातील सर्व ऐश्वर्य वैभव सोडून तो ह्या जगामध्ये आला आणि जगामध्ये त्याने आपला प्राण क्रुसावर दिला, यासाठी की आपलं तारण व्हावं. बघा, पाऊ पाऊल दुसरे करिंथकरास पत्रामध्ये काय म्हणतो बघा. तो असं म्हणतो की स्वर्गातील ऐश्वर्य सोडून तो आमच्यासाठी ह्या जगामध्ये दरिद्री झाला, कारण त्याच्या दारिद्र्याने आम्ही धनवान व्हावे. पाऊल असं म्हणतो. बघा किती मोठा त्याग केला त्याने. हे प्रभू येशू ख्रिस्ताने क्रुसावर आपलं बलिदान दिलं आणि जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याच्या पापाच्या क्षमासहित त्याला सार्वकालिक जीवनामध्ये प्रवेश दिला. बघा किती मोठी ही कृपा आहे. पापाची क्षमा तर दिलीच, परंतु सार्वकालिक जीवनसुद्धा दिलं. त्याने आपली लायकी बघून आपल्यावर प्रेम केलं नाही, तर सर्वांवर समान प्रेम केलं. हीच त्याची खरी मोठी दया आणि कृपा आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र ह्याचा आठवा अध्याय नववं वचन, Second Corinthians chapter eight and verse nine. आपला प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे, तो धनवान असता तुम्हाकरिता दरिद्री झाला, त्यासाठी की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो आणि आजचा जो सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे तो सर्वांना सुखाचा आणि समाधानाचा जावो.